सौख्य आणि समाधी मार्ग यांची कसोटी घेतली होती, परंतु वैराग्य मार्गाची कसोटी घेतल्याशिवाय त्याने भृगुऋषीचा आश्रम सोडला होता. त्याला असे वाटले की त्या मार्गाची ही कसोटी घ्यावी आणि स्वतः अनुभव घ्यावा, म्हणजे त्याविषयी आपल्याला अधिकारवाणीने बोलता येईल. त्याचप्रमाणे गौतम गयानगरीस गेला. तेथून सभोवतालच्या प्रदेशाची त्याची पाहणी केली आणि उरुबेला येथे गयेचे राजर्षी नगरी या आश्रमात वैराग्य मार्गाचा अभ्यास करण्यासाठी वस्ती करण्याचे त्याने निश्चित केले. वैराग्य मार्गाच्या अभ्यासासाठी निरंजना नदीच्या ते निर्जन आणि एकांत वासातील स्थळ होते. राजगृहात असताना त्याला जे परिव्राजक भेटले होते आणि शांततेची वार्ता त्यांनी केली होती, ते 5 परिव्राजक उरुवेला येथे आढळले. ते देखील वैराग्याचा अभ्यास करत होते. त्या भिक्षूंनी त्याला तेथे पाहिले आणि त्याने आपणाला बरोबर घ्यावे म्हणून त्यांनी विनंती केली. गौतमाने त्यांची विनंती मान्य केली. नंतर त्यांच्या आज्ञेत शिष्यप्रमाणे वागून त्यांनी त्याची आदरभावाने सेवा केली. ते नम्रतेने त्याच्याबरोबर राहू लागले. 5 परिव्राजक जे पहिले होते, कौंडिन्य, अश्वजीत, बद्दीय, ते जे 5 लोक होते ते. तर गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या व आत्मक्लेश यांचे स्वरूप अतिशय उग्र होते. काही वेळ तो भिक्षेसाठी 2 घरी जाई, पण दर दिवशी 7पेक्षा अधिक घरी तो जात नसे. 7पेक्षा अधिक घरी जात नसे. प्रत्येक घरी 2 घासांची भिक्षा घे, पण 7पेक्षा अधिक घासांची तो भिक्षा स्वीकारित नसे. 7पेक्षा अधिक नाही घाससुद्धा. दररोज तो फक्त एक वाटीभर अन्नावर जगत असे, पण 7 वाट्यापेक्षा अधिक अन्न तो स्वीकारत नसे. काही वेळा तो दिवसाकाठी एकदाच किंवा दर 2 दिवसांनी एक वेळ याप्रमाणे जेवत असे. कधी आठवड्यातून एकदा तर कधी पंधरवाड्यातून एकदा याप्रमाणे ठराविकच प्रमाणात अन्नभक्षण करण्याचा त्याचा कडा नियम असे. त्याच्या वैराग्य मार्गाचा अभ्यास अधिकाधिक होऊ लागल्यावर हिरव्या वनस्पती किंवा रानातले ज्वारी किंवा बाजरीसारखे धान्य किंवा पाण्यातल्या वनस्पती किंवा भाताच्या तुसाच्या आत सापडणारे तांबडे पीठ किंवा भातावरची पेज अथवा तेलबियाची पीठ एवढाच आहार करीत असे.
रानटी फळे व कंदमुळांवर किंवा वाऱ्याने झाडांवरून पडलेल्या फळांवर तो आपली गुजराण करत असे. झाडावरून पडलेल्या. त्याने कपडे तागाचे, धुळीच्या ढिगात सापडलेल्या तागासारख्या चिंधांचे, झाडांच्या सालीचे, काळविटाच्या संबंध किंवा अर्ध्या कातड्याचे, गवताचे, झाडाच्या सालीचे किंवा लाकडाच्या पट्ट्यांचे, माणसाचे किंवा जनावराचे केस विणून केलेल्या घोंगडीचे किंवा घुबडीच्या पंखाचे असत. त्याने आपल्या डोक्यावर दाढीचे केस आणि डोक्याचे केस उपटून टाकले. उभे राहून घेतलेले आसन तो बसण्यासाठी केव्हाही सोडत नसे. उभे राहून घेतलेले आसन तो बसण्यासाठी केव्हाही सोडून देत नसे. मांडी घालून बसल्यानंतर तो कधी उठत नसे, तर कधी मांडी घालून बसल्यावर बसलेल्या स्थितीत राहूनच तो हालचाल करीत असे. अशा प्रकारे नियमांच्या पद्धतीचा, निरनिराळ्या पद्धतीचा अवलंब करीत तो वैराग्याच्या इतक्या पराकाष्ठेला गेला की आपल्या शरीराला पराकाष्ठेच्या यातना आणि वेदना देण्यासाठीच तो जगू लागला. शेवटी तो इतक्या किळसवाण्या अवस्थेला पोचला की त्याच्या अंगावर चिखल आणि घाण याचे थरच्या थर साचले की शेवटी ते आपोआप पडू लागले. एवढे थर म्हणजे गळून पडू लागले वारुळासारखे.
वारुळासारखं, वारुळासारखं.
अरण्याच्या भयान अशा अंतर्भागात त्याने आपली वस्ती केली होती. तो भाग कोणाच्याही अंगाचा थरकाप होईल इतका भयान होता. त्यात जाण्याचे धाडस केवळ मूर्ख मनुष्यच करू शकत असता. जेव्हा हिवाळ्यात रात्री अत्यंत कडक थंडी पडत असे तेव्हा तो कृष्ण पक्षाच्या रात्री ती उघड्या हवेत राहत असे आणि दिवसा तो काळाकुट्ट गर्द झाडीत राहत असे. परंतु पावसाळ्यापूर्वी जेव्हा कडक उन्हाळ्याचा शेवटचा महिना येई तेव्हा तो अंग भाजून काढणाऱ्या उन्हात राही आणि रात्री गुदमरून टाकणाऱ्या गर्द झाडीत राही. त्यानंतर गौतम दिवसाकाठी फक्त डाळीच्या एखाद्या दाण्यावर, एखाद्या तिळावर किंवा तांदळाच्या एखाद्या कणावर सुद्धा गुजराण करू लागला. जळलेल्या हाडांची उशी करून तो स्मशानात झोपे.
ज्यावेळी दररोज तो फक्त एक फळ खाऊन राहू लागला त्यावेळी त्याचे शरीर अतिशय क्षीण झाले होते. तो आपले पोट चाचपू लागला तर त्याच्या पाठीचा कणा त्याच्या हाताला लागे, म्हणजे डायरेक्ट पाठीचा कणा.
पाठीचा कणा म्हणजे पोट किती भयानक.
किती भयानक, इतकी भयानक अवस्था. गौतमाने सुरू केलेली तपश्चर्या पाठीचा कणा त्याच्या हाती लागे इतके त्याचे पोट आणि पाठीच्या कण्याला चिटकले होते आणि याचे कारण तो अत्यंत कमी खात होता. गौतमाने सुरू केलेली ही तपश्चर्या त्याचे आत्मक्लेश यांचे स्वरूप अत्यंत उग्र असे होते. अशा प्रकारची त्याची तपश्चर्या व आत्मक्लेश 6 वर्ष चालले होते.
बापरे.
6 वर्षानंतर त्याचे शरीर इतके क्षीण झाले होते की त्याला हालचालही करता येत नव्हती. तरीही त्याला नवीन प्रकाश दिसला नव्हता. आणि ज्या प्रश्नावर त्याने मन केंद्रित केले होते त्या ऐहिक दुःखाविषयीच्या प्रश्नाला त्याला यत्किंचितही उलगडा झाला नव्हता. तो स्वतःशीच विचार करू लागला, हा मार्ग वासनामुक्त होण्याचा किंवा पूर्ण ज्ञानाचा अथवा मुक्तीचा नाही. हा जो तपश्चर्याचा आहे हा वासनामुक्तीचा किंवा दुःख दूर करण्याचा किंवा मुक्तीचा किंवा ज्ञानाचा नाही, <coughs> असा विषय विचार तो स्वतःशीच करू लागला.
काही साध्य नाही होत.
काही जण इहलोकासाठी दुःख भोगतात तर काही स्वर्गलोकासाठी कष्ट सहन करतात. आशेच्या पाठीमागे लागल्यामुळे दुःखी ठरलेले आणि नेहमी ध्येयच्युत होणारे सर्व प्राणी मात्र सुखाच्या आशेने निश्चितपणे दुःखातच पडतात. माझ्या बाबतीत देखील असेच काहीसे झाले की काय, हा प्रश्न बुद्धाला पडला, सिद्धार्थाला पडला. मी जो दोष देतो तो प्रयत्न नव्हे, कारण प्रयत्नहीन दर्जाचा मार्ग टाळून उच्च दर्जाचा मार्ग अनुसरण्याचा आहे. माझा प्रश्न असा आहे की शारीरिक क्लेशांना धर्म म्हणता येईल काय? ज्या अर्थी मनाच्या प्रेरणेने शरीर कार्य करते आणि कार्य करण्याचे थांबते, त्या अर्थी विचारावर ताबा ठेवणे हेच योग्य होय. विचाराखेरीज शरीर हे कुत्र्यांप्रमाणे आहे.
जर केवळ शरीराचा विचार करावयाचा असता तर अन्नशुद्धीचे पावित्र्य लाभले असते, पण कर्त्यामध्येही पावित्र्य असतेच, पण त्याचा काय उपयोग? ज्याची शक्ती नष्ट झाली आहे, भूक, तहान आणि थकवा यांनी जो गळून गेला आहे, थकव्यामुळे ज्याची मन शांत राहिलेले नाही, त्याला नवा प्रकाश प्राप्त होऊ शकत नाही. जे ध्येय मनाच्या सहाय्याने गाठावयाचे आहे ते त्याला संपूर्ण शांतता लाभलेली नाही तर ते कसे गाठू शकेल? खरी शांती आणि एकाग्रता शारीरिक गरजाच्या अखंड तृप्तीनेच योग्य प्रकारे लाभते. म्हणजे शारीरिक गरजांच्या अखंड तृप्तीनेच योग्य प्रकारे लाभते जे खरी शांती आणि शारीरिक एकाग्रता. ज्यावेळी उरुवेला येथे सेनानी नावाचा एक गृहस्थ राहत होता, सुजाता नावाची एक मुलगी होती त्याला. सुजाताने एका वटवृक्षाला नवस केला होता की तिला मुलगा झाल्यास ती दरवर्षी तो नवस फेडण्याचा तिने संकल्प केला होता. तिची इच्छा पूर्ण झाल्यावर तिने पन्ना नावाच्या दासीला नवस फेडण्याची जागा तयार करण्यासाठी पाठविले. पन्ना त्या वटवृक्षाखाली गौतम बसलेला पाहून पन्नाला वाटले की तो वृक्षदेवच अवतरला आहे. सुजाता आली आणि स्वतः शिजविलेले अन्न तिने आपल्या सोन्याच्या पात्रात गौतमाला वाढले. ते पात्र घेऊन तो नदीकाठी गेला. सुप्पतिठ्ठ नावाच्या घाटावर त्याने आंघोळ केली आणि त्या अन्नाचे भक्षण केले. सगळ्यात पहिले काय केलं? आंघोळ केली. आंघोळ केल्यामुळे काय झालं की तो तजेला झाला, तो थकवा गेला. कारण वर काय म्हणतात बुद्ध की त्या थकव्यामुळे आणि शारीरिक एकाग्रता नसल्याने शांती मनाला भेटूच शकत तुम्हाला एकाग्रता संपली. तपश्चर्या व आत्मक्लेश यांचा गौतमाने त्याग केल्यामुळे त्याच्याबरोबर असलेले 5 तपस्वी त्याच्यावर रागावले आणि तिरस्काराने ते त्याला सोडून गेले. आता महत्वाचा मार्ग आहे आपल्याकडे.
नव्या प्रकाशासाठी आता चिंतन सुरू होतं तथागताचं. जसं मी म्हटलं ना की सुजातांना खीर खाऊ घातल्याबरोबर त्यांना काही ज्ञान प्राप्त नाही झाली, आपण जसं सांगतो तसं नाही आहे. चिंतन सुरू झालं, कारण ज्यावेळेस ते उपाशी होते ना तिथून चिंतन सुरू झालं त्यांच्या मनामध्ये. जसं ते इथं म्हणतात की 6 वर्ष शरीर क्षीण केल्यानंतर हे जे काही दुःख भोगतो आपण, हे दुःख भोगून खरंच आपल्याला नवीन मार्ग सापडू शकतो काय? नवीन प्रकाश आपल्याला भेटू शकतो काय? हा म्हणजे वासनामुक्त होण्याचा किंवा नवीन ज्ञानाचा अथवा मुक्तीचा मार्ग नाही आहे. स्वतःच्या शरीराशी त्यांनी जे काही अवहेलना चालवलेली होती, इथं तो सिद्धार्थ जो आहे तो म्हणतो की बाबा हे इहलोकासाठी किंवा स्वर्गासाठी हे जे काही मी कष्ट करतोय हे काही योग्य नाही आहे. हे भोगल्यामुळे मला सुख मिळेल असं काही निश्चित नाही आहे, त्याच्यामुळे मी आणखीन दुःखात पडतोय आणि त्यामुळे माझ्या बाबतीत पण असंच काहीतरी होतंय की काही जी तथागताला म्हणजे सिद्धार्थाला जी भावना ती जागवू लागली त्यातून त्यांनी अन्नप्राशन केलं बरं का. म्हणजे असं नाही की सुजातानं वाढलं म्हणून आता खावं लागेल, त्याचं ते चिंतन सुरू झालं होतं. 6 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर त्याचं ते चिंतन सुरू झालं होतं. तो स्वतःला प्रश्न विचारू लागला, मी करतो योग्य आहे का? हा खरंच ज्ञानमुक्तीचा मार्ग आहे का? ज्ञान मार्ग आहे का? हा मुक्तीचा मार्ग आहे का? हा जीवन मार्ग आहे का? यातून माझी पीडा संपते आहे का? मी चित्त एकाग्र करू शकतोय का? तर त्याला सापडलं की नाही, उलट की खरं शांती आणि एकाग्रता ही गरजांच्या अखंड तृप्तीनेच मिळू शकते. म्हणजे तुम्हाला भरपेट आणि व्यवस्थित जेवण भेटल्यानंतरच तुमचं मन पूर्णपणे शांत होऊ शकतं. मग इथं सुजाताने खीर खाल्ल्यानंतर तथागताची म्हणजे सिद्धार्थाच्या मनात त्या भावना जागृत होतात आणि सिद्धार्थ काय करतो, खीर खातो आणि त्याला ते चिंतन सुरू करतो. पण त्या दरम्यान काय होतं की बाबा तू ठरवलं होतं की आपण ही परीक्षा द्यायची आणि तू परीक्षा तू मदत सोडून दिली, कसं काय चालणार, हा? नाही जमणार. रागावले ते लोक, साहजिक होतं त्यांचं रागवणं, रागवले ते आणि रागवून त्यांनी काय केलं, ते बंद केलं. रागवून त्यांनी काय केलं, बंद केलं आणि त्याला ते सोडून गेले. सिद्धार्थाला हे सोडून गेल्यानंतर मग काय झालं, नव्या प्रकाशासाठी चिंतन सुरू झालं.
भाग चौथा आहे हा आणि तो फार महत्त्वाचा आहे. अन्नभक्षण करून ताजा तवाना झाल्यानंतर गौतम आपल्या आतापर्यंतच्या अनुभवाविषयी विचार करू लागला. सर्व मार्ग अयशस्वी झाल्याचे त्याला दिसून आले. ते अपयश इतके मोठे होते की कोणीही माणसाला त्यामुळे पूर्णपणे वैफल्य आले असते. त्याला अर्थातच वाईट वाटले, पण वैफल्याने मात्र त्याला स्पर्शही केला नाही. एखादा मार्ग सापडेल अशी त्याला नेहमीच आशा वाटे. त्याला इतकी आशा वाटे की सुजाताने पाठविलेल्या अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्याने केले त्याच दिवशी रात्री त्याला 5 स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा आपणाला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने त्या स्वप्नांचा अर्थ लावला. त्याने आपले भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला. सुजाताच्या दासीने आणलेल्या अन्नाचे पात्र नैरांजना नदीत फेकून तो म्हणाला, जर मला ज्ञानप्राप्ती झाली असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे आणि नसेल तर ते खालच्या दिशेने जाऊ दे. आणि खरोखरच ते पात्र विरुद्ध दिशेने वाहू लागले. आणि शेवटी काळ नावाच्या नागराजाच्या निवासस्थानाजवळ ते बुडाले. आशा आणि निश्चय यांच्यामुळे धीर येऊन त्याने उरुवेला सोडली आणि संध्याकाळच्या सुमारास तो गयेच्या मार्गाला निघाला. तेथे त्याने एक पिंपळवृक्ष पाहिला. आपल्याला नवा प्रकाश दिसेल आणि आपला प्रश्न सोडविण्याचा मार्ग शोधून काढण्यास मदत होईल या आशेने चिंतन करण्यासाठी त्या वृक्षाखाली त्याने बसण्याचा विचार केला. चारही दिशांची परीक्षा केल्यावर त्याने पूर्व दिशेची निवड केली, कारण सर्व प्रकारची अपवित्रता घालवण्यासाठी मोठे मोठे ऋषी याच दिशेची निवड करत होते. गौतम पद्मासन घालून आणि पाठ सरळ ठेवून त्या पिंपळ वृक्षाखाली बसला. ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या निश्चयाने तो स्वतःशीच म्हणाला, कातडी, स्नायू आणि हाडे हवी तितकी सुकून गेली आणि माझ्या शरीरातील रक्तमांस शुष्क झाले तरी चालेल, परंतु पूर्ण ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय मी हे आसन सोडणार नाही.
नंतर गजेंद्राप्रमाणे भव्य असा काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी सुवर्णप्रभा ही दोघे वटवृक्षाखाली बसलेल्या गौतमाचे स्वप्न पडून जागी झाली आणि तो पूर्ण ज्ञानप्राप्ती निश्चित करून घेणार अशा खात्रीने त्यांनी त्याची पुढीलप्रमाणे स्तुती केली. काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी सुवर्णप्रभा. हे मुनी, ज्या अर्थी आपण चरणांनी पृथ्वी पुन्हा पुन्हा निनादत आहे, हे मुनी, ज्या अर्थी आपल्या चरणांनी पृथ्वी पुन्हा पुन्हा निनादत आहे आणि आपले तेज सूर्याप्रमाणे प्रकाशत आहे, त्या अर्थी आपले इच्छिलेले फळ आपल्याला मिळणारच. हे कमलनयना, ज्या अर्थी आकाशात पंख फडफडवीत असलेले पक्ष्यांचे थवे आपापल्या आदराने वंदन करीत आहेत आणि आकाशात मंद मंद वायुलहरी वाहत आहेत, त्या अर्थी आपण आपले इप्सित साध्य होऊन आपण बुद्ध होणार हे निश्चित. चिंतनासाठी तो जेव्हा बसला तेव्हा वाईट विचार आणि वाईट वासना, ज्यांना पुराणांतरी माराची म्हणजे कामाची मुले असे म्हणतात, त्यांनी त्याच्या मनावर आक्रमण केले. कदाचित माराची ही अवलाद आपल्याला पराभूत करतील आणि आपण आपला हेतू निष्फळ.